आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंपळगाव बसवंत साकोरे मीकडे विरुद्ध दिशेने जाणाऱ्या भरधाव पिकअप वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार दीपक कौतिक आहिरे, वयवर्ष 41, राहणार सटाणा, नाशिक रोड, इंदिरानगर यांस पिंपळगाव कादवा नदी पुलावरून दुर्दैवी मृत्यू झाला, तर दुचाकीवरती मागे बसलेली मुलगी जखमी झाली आहे. या संबंधित वाहन चालकावरती पिंपळगाव बसवंत पोलीस अपघाताचा गुन्हा मंगळवार दिनांक 8 रोजी दाखल करण्यात आला आहे. पिंपळगाव बसवंत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सटाणा नाशिक रोड इंदिरानगर येथील दीपक कौतिक आहिरे हे आपल्या मुलीच्या CET paper देण्यासाठी नाशिक येथे आपल्या दुचाकीवरून घेऊन गेले होते. परतीच्या प्रवासादरम्यान ते पिंपळगावच्या दिशेने येत असताना कादवा नदी पुलावरती विरुद्ध दिशेने येणारी पिकअप क्रमांक MH 02 EC 1630 हिने भरधाव वेगात दीपक आहिरे यांच्या दुचाकीस जोरदार धडक देऊन जाऊन पुढे जाऊन पिकअप वाहन पलटी झाले. दुचाकीस्वार दीपक यांच्या डोळ्यास, तोंडास व उजव्या पायास गंभीर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर दुचाकीवरती मागे बसलेली मुलगी प्रिया दीपक आहिरे, वयवर्ष 17, हीच डाव्या पायास दुखापत झाली असून तिच्यावरती खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात जितेंद्र आहिरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पिकअप चालक बाळासाहेब दत्तू गवे, राहणार कोराटे, तालुका दिंडोरी यांच्या विरोधात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत अधिक तपास पिंपळगाव पोलीस करीत आहेत. अत्यंत मनमिळाऊ असणारा दीपक यांच्या मागे त्यांची मुलगी, पत्नी, भाऊ, वहिनी, पुतणे आणि आईवडील असा परिवार आहे. त्यांच्या आकस्मिक जाण्याने सर्व मित्रपरिवार व पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक सचिन सोनवणे.